कालपासून संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये प्रचंड पाऊस पडतो आपल्या शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या मोठा नदीवरील जी साखळी आहे त्याच्यामध्ये पानशेत आहे वरसगाव धरण आहे खडक असला त्यात तीन तीनही धरणाच्या परिसरामध्ये प्रचंड पाऊस झाला आणि स्वाभाविकपणे काल रात्रीपासून मोठ्या प्रमाणात निसर्ग पाण्याचा मोठा नदीत करण्यात आला रात्री जवळपास पंचवीस हजार क्युसेक नंतर चाळीस हजारांनी सकाळी सात वाजता जवळपास पन्नास हजार क्युसेकला पाण्याचा विसर्ग करण्यात आला त्यामुळे स्वाभाविकपणे आपल्या शहरातील वेगवेगळ्या भागामध्ये सोसायटी असेल वस्ती असेल घरांमध्ये पाणी जाण्याचे प्रकार खूप मोठ्या प्रमाणात गेले आहेत मग सिंहगड रोड आहे वाडी आहे वाडी संगमवाडी परिसर आहे पाटील इस्टेटचा सगळा आमचा परिसर आहे देवेवाडीसारख्या भागामध्ये पाणी त्यामुळे माझी पुणेकरांना हीच विनंती आहे की आपण थोडी काळजी घेऊया रेड अलर्ट जाहीर केलेला आहे माननीय जिल्हाधिकारी असेल पुणेचे महापालिकेचे आयुक्त असतील सुभाष दिवसे आणि राजेंद्र भोसले मी दिल्लीत असल्यानं अधिवेशन सुरू आहे संसदेचं तरी सुद्धा पहाटेपासून या दोघांच्याही संपर्कात आहे सगळ्या यंत्रणेचा आढावा घेतोय डिजास्टर मॅनेजमेंट असेल फायर ब्रिगेड असेल पोलीस असेल सगळ्या यंत्रणा काम करतायत आणि निश्चितपणे ही सगळी मंडळी फील्डवरती आहे प्रशासनात आहे पण पुढच्या काही वेळेमध्ये अधिक पाऊस होण्याची शक्यता आहे असंही सुहास बोलण्यातून आलो आणि त्यामुळे यंत्रणा सतर्क आहेतच नागरिकांनी सुद्धा काळजी घेतली पाहिजे मी आपल्या सगळ्यांना हीच विनंती करन प्रशासन काम करत आहे साधारणपणे शक्यतो नदीच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तिथल्या मंडळींनी थोडस आधीची काळजी घ्यावी ज्या ज्या ठिकाणी ठिकाणी पाणी झालंय अशा मंडळींचं अशा कुटुंबाचं स्थलांतर करण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपा महापालिकेची शाळा महापालिकेच्या अनेक समाजमध्ये काही आवाज मोट याची व्यवस्था महापालिकेला करायच्या सूचना आपण दिलेल्या आहेत त्याच्यामुळे पुणेकरांनी काळजी घ्यावी एवढीच विनंती आपल्याला सगळ्या सूचना वारंवार आपल्याला प्रशासनाच्या माध्यमातून एक आपला लोकप्रतिनिधी माझ्या सगळ्या सोशल मीडियाच्या सगळ्या हँडल हँडल दिल्या जात आहेत आपण काळजी घ्या निश्चितपणे याच्यामध्ये काम